हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लाईव्हसाठी घेणार आहोत शेजवान चटणी. घरच्या घरी शेजवान चटणी बनवायची, तर ते आज आपण इथे पाहणार आहोत. अगदी मार्केटसारखी शेजवान चटणी आपण इथे बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते इथे मी सांगणार आहे. तर ही बेगडी मिरची आहे, जे की आपल्याला 1 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. हे बेगडी मिरची इथे मी 1 तास पाण्यामध्ये भिजून घेतलेली आहे. डार्क सोया सॉस आहे, थोडीशी साखर लागणार आहे, तर साखर इथे घेतलेली आहे. आणि ही टोमॅटो केचप आहे, लसूण, चवीनुसार मीठ आणि अद्रक. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला हे लसूण आणि अद्रक एकतर खिसून घ्यायचे किंवा ठेसून घ्यायचं, त्याची पेस्ट आपल्याला इथे घ्यायची आहे. तर यासाठी इथे मी खिसणीचा वापर करत आहे. तर आता इथे मी खिसणीच्या साहाय्याने सर्व खिसून घेणार आहे, अद्रक आणि लसूण. अगदी सोपी पद्धत आहे आणि सर्वांच्या आवडीची ही आपली शेजवान चटणी आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आपल्याला शेजवान चटणी आवडते. तोंडाला गेलेली चव सुद्धा आपली लगेच परत येते. तर इथे मी थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपल्याला थोडंसं अद्रक किसून घ्यायचं आहे किंवा बारीक कट करून घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी किसून घेतलेला आहे. तर त्याच पद्धतीने आता आपल्याला हे लसूण देखील बारीक किसून घ्यायचं आहे.
मार्केटमध्ये भेटते ते आपण जरी ह्याला पेस्ट वापरली तरीही काही हरकत नाही. जे अद्रक लसूण पेस्ट आपण बाहेर मार्केटमध्ये भेटते पुढे, तर तेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि बेगडी मिरची यामध्ये जे आपण वापरणार आहोत ते आपल्याला 1 तास आधी गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे, कारण ती मऊ पडेल आणि आपल्याला ते मिक्सरला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामुळे शक्यतो त्याला गरम पाण्यामध्ये 1 तास तरी भिजलेली हवी. तर सर्वांना गुड इव्हिनिंग. तुम्ही याला खलबत्त्यात ठेचूनही घेऊ शकता. तर बघा इथे मी सगळं किसून घेतलेलं आहे. सगळ्यांना हाय हॅलो. आज आपण बनवत आहोत शेजवान चटणी. जे मार्केटमध्ये आपण खातो त्याच पद्धतीची शेजवान चटणी आपण घरी बनवणार आहोत, कारण सर्वांना शेजवान चटणी खूप आवडते आणि प्रत्येकाच्या घरोघरी असे लहान मुलांचा प्रॉब्लेम असतो की शेजवान चटणी असेल तर ते आवडीने चपाती भाजी खात राहतात किंवा त्याच्यासोबत आपल्याला गेलेली तोंडाची चव देखील परत येते. तेच आपण आज घरी बनवणार आहोत. तर इथे मी सर्व लसूण आणि अद्रक किसून घेतलेला आहे, तर तुम्ही खलबत्त्यात वगैरे ठेचूनही घेऊ शकता. तर गॅसवरती आपल्याला आता हे करायचं आहे सर्व. तर इथे कढई तापायला ठेवलेली आहे मी. तर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. जास्तही तेल इथे आपल्याला वापरायचं नाही, कारण आपण जेव्हा मार्केटमधली चटणी खातो त्यामध्ये तेल भरपूर प्रमाणात असतं. एवढं तेल आपल्याला इथे घालायचं नाही. तर तेल तापेपर्यंत आता आपण हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत.
जर तुम्ही आपल्या लाईव्हवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे आपल्याला जे पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, 1 तास ही मी भिजून घेतलेली आहे, ते आता आपल्याला मिक्सरमध्ये याची प्युरी बनवून घ्यायची आहे. हेच पाणी मी इथं वापरणार आहे, कारण हे गरम पाणी आणि ह्याचा कलर पण आलेला आहे. जे की आपली बेगडी मिरची आहे, तुम्ही काश्मीरी मिरचीही वापरू शकता. तर इथे आपली बारीक पेस्ट करून झालेली आहे. ते हे सर्व मी आता इथे काढून घेत आहे वाटीमध्ये. तर बघा, अशा पद्धतीची आपली ही पेस्ट झालेली आहे. आता हे तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपल्याला हे अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. अगदी घरच्या घरी आणि रोज बनवता येईल अशी फ्रेश आपली शेजवान चटणी बनणार आहे. तर मार्केटमधली खाण्यापेक्षा आपण घरीच असं जेव्हा आपल्याला आवड वाटेल किंवा आपल्याला खाऊ वाटेल तेव्हा आपण ही ताजी ताजी बनवून घेऊ शकतो. तर यामध्ये आता आपल्याला हे डार्क सोया सॉस टाकायचा आहे. 1 चमचा साधारण इथे मी सॉस घेतलेला होता. तर आता यामध्ये मिरची देखील घालून घ्यायची आहे.
या सोया सॉसमुळे आपली जी शेजवान चटणी आहे अगदी तशी मार्केटसारखी म्हणजे चटणी बनणार आहे. त्यामुळे आपल्याला शेजवान चटणी बनवताना सोया सॉस आवर्जून वापरायचा आहे. आणि इथे डार्क सोया सॉस वापरायचा आहे आपल्याला. तर इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे, तर ते इथे मी 1 चमचा टोमॅटो केचप वापरणार आहे. चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं आपल्याला जास्त प्रमाणात घालायचं आहे, कारण आपण जेव्हा मार्केटमधली बाहेरची खातो तेव्हा त्यामध्ये थोडेसे जास्त प्रमाणात मीठ असतं, ज्यामुळे आपल्या तोंडाला लगेच चव येते. तर थोडंसं आपल्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त मीठ घालू शकता. जर तुम्हाला बीपी वगैरे असेल तर मीठ तुम्ही कमी प्रमाणातही वापरू शकता. छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडीशी साखर मी घालणार आहे. तर अशा पद्धतीची चटणी आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. कुठल्याही घरामध्ये असं नाहीये की त्यांना चटणी आवडत नाहीये. चटणीमध्ये भरपूर प्रकार येतात, पण शेजवान चटणी सगळ्यांचीच फेवरेट आहे. त्यामुळे तुम्ही असं 10 मिनिटांमध्ये रेडी होणारी आपली ही शेजवान चटणी आहे. अगदी थोड्या साहित्यामध्ये आपल्याला ही चटणी तयार होते. आणि एकदा बनवली तर तुम्ही 6 महिने देखील याला स्टोअर करू शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता, बाहेर ठेवू शकता, अजिबात खराब होत नाहीये. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही याला बनवून 6 महिने म्हणजे वापरू शकता. पाहू शकतात अशा पद्धतीने इथे आता आपल्याला चटणीला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटेपर्यंत छान असं आपले ही भाजून घ्यायचं आहे, कारण मग आपली ही खराब होत नाही. आणि लाईव्हवर केलेल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा.
तर पाहू शकता इथे तेल आपलं पूर्णपणे सेपरेट झालेलं आहे. अशाच पद्धतीची आपल्याला ही बनवून घ्यायची आहे. आता घरामध्ये कुठलेही स्नॅक्स वगैरे आपण बनवलं असेल तर अशा पद्धतीची शेजवान चटणी नक्कीच तुम्ही करून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल आणि खूप झटपट होणारी ही रेसिपी आहे. बाहेर मार्केटमधलं खात बसण्यापेक्षा आपण घरामध्ये फ्रेश असं आणि वाटेल तेव्हा करू शकतो. सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या या सर्व वस्तू आपण यामध्ये वापरलेला आहे, म्हणजे पदार्थ आपण यामध्ये टाकलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही तेल आपलं हे थोडं थोडं तेल असं सुटायला लागलेलं आहे, तुम्हाला हे दिसते का? तर आज आपण बनवलेली आहे शेजवान चटणी. आणि जेव्हा अशी चटणी असेल तेव्हा तर आपण काय म्हणतो ना, अर्धी भाकरी जर खात असेल तर तिथे एक भाकरी नक्कीच आपल्याला जाणार आहे. तर हे पाहू शकता असं तेल आपलं सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली ही चटणी जास्त दिवस टिकणार आहे. तर बघा ही चटणी आपली झालेली आहे. तर शेजवान चटणी बनवताना तुम्हाला शक्यतो काश्मीरी मिरची किंवा बेगडी मिरचीच लागणार आहे आणि त्यासाठी आपण तुम्हाला सांगितलं होतं की गरम पाण्यामध्ये आधी 1 तास भिजायला ठेवायचे आहे, जेणेकरून आपली जी मिरची आहे ते नरम होईल आणि त्यांनी आपल्याला मिक्सरला जेव्हा ते ग्राइंड केलं जाईल तेव्हा ते छान असं वाटून निघेल. त्यामुळे शक्यतो आपल्याला ही गरम पाण्यामध्ये भिजत घालायची, थंड पाण्यामध्ये आपल्याला ही भिजत घालायची नाही. तर इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपलं ही तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजेच आपली ही चटणी अगदी परफेक्ट बनलेली आहे. तर इथे मी तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवते.
तर बघा, अशा पद्धतीने आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी थोडंसं तेल आपण यामध्ये वापरलं होतं तरीही तेल सेपरेट झालेलं आहे, कारण आपण जेव्हा ही जे मिरचीची पेस्ट आपण छान असं भाजून घेतो किंवा परतून घेतो तेव्हा तेल सेपरेट सुटतं आणि जेव्हा असं तेल सुटतं तेव्हाच आपली मिरची म्हणजे जी आपली चटणी आहे ते 1 महिना, 2 महिने किंवा 6 महिन्यापर्यंतही टिकू शकते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला लागेल तसे तुम्ही करून घेऊ शकता. 6 महिन्यासाठी जर स्टोअर करायचे असेल किंवा बाहेर कुठं जायचं असेल आपल्याला 2-4 दिवसासाठी, म्हणजे जर बाहेर कोणी जाणार असेल किंवा जॉबला वगैरे असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे त्यांना नक्कीच बनवून देऊ शकता. म्हणजे त्यांच्या आपण जे म्हणतो ना बाहेर जे आपण घेऊन खातो त्यापेक्षा घरामध्ये जर जेव्हा कधी अशी चटणी असेल तर त्यासोबत आपण कधीही काहीही स्नॅक्स खाऊ शकतो. त्यामुळे शक्यतो अशी चटणी तुम्ही घरामध्ये नक्कीच बनवून ठेवत जा. जेवण वगैरे अजून झालेलं नाहीये. तर बघा, ही चटणी आपली झालेली आहे. तर आजच्या पुरता आपण हीच रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील आणि आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. तर भेटूया पुन्हा एकदा आपल्या उद्याच्या नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री.